मंत्रिपदावर हक्क असतानाही डावललं गेल्यामुळे 5 वेळा निवडून आलेले विजयकुमार देशमुख आणि 3दा विजय खेचून आणणारे सुभाष देशमुख नाराज होते. मात्र सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत सचिन कल्याण शेट्टींना सर्वाधिकार, त्यांना Congress नेत्यांसोबत आघाडीचं स्वातंत्र्य दिल्यानंतर दोन्ही देशमुखांच्या नाराजीचा भडका हा उडालाय. सोलापूर भाजपमध्ये उघड उघड दोन गट पडलेत. नवे आणि जुने हे संघर्षाला तोंड फुटले. दोन्ही देशमुखांनी वरिष्ठ नेत्यांच्या दौऱ्याकडे पाठ फिरवली. भाजप नेत्यांना सुभाष देशमुखांच्या घरी जावं लागले, पण त्यांची नाराजी कायम राहिली. आता दोन्ही देशमुखांची नाराजी दूर करण्यासाठी खुद्द मुख्यमंत्री devendrafadnavis मैदानात उतरले असून त्यांना चर्चेसाठी मुंबईला पाचारण केले. सोलापूर जिल्ह्यामधून भाजपचे 5 आमदार निवडून आलेत. पक्षाकडून 5 वेळा निवडून आलेले विजयकुमार देशमुख आणि प्रतिकूल परिस्थिती असतानाही दक्षिण सोलापूर मतदारसंघामधून विजयश्री खेचून आणणारे सुभाष देशमुख यांचा मंत्रिपदावर हक्क होता. मात्र पक्षाकडून मागील पंचवार्षिकप्रमाणे सोलापूर राज्याच्या मंत्रिमंडळामधून डावलण्यात आले. त्यामुळे दोन्ही देशमुख नाराज होते. तसेच निर्णय प्रक्रियेमध्येही दोन्ही देशमुखांना डावलण्यात येत असल्याचं प्रकर्षानं जाणवते. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत दोन्ही देशमुखांच्या नाराजीचा भडका उडालाय. कारण सचिन कल्याण शेट्टींना निवडणुकीचे अधिकार देण्यात आले होते. कल्याण शेट्टींना Congress नेत्यांशी आघाडी करून बाजार समितीत सत्ता मिळवली. त्यामुळे दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख नाराज होते, पण त्यांच्या नाराजीची दखल घेतली जात नव्हती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकाच्या पार्श्वभूमीवरती दोन्ही देशमुखांची नाराजी भाजपला परवडणारी नाही हे ओळखून खुद्द भाजपने प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री बावनकुळे, राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सोलापूरचा दौरा केलाय. मात्र या दोन्ही नेत्यांच्या दौऱ्याकडे दोन्ही देशमुखांनी पाठ फिरवली. महसूल मंत्री बावनकुळे यांनी नियोजित दौऱ्यामुळे दोन्ही देशमुख उपस्थित राहू शकले नाहीत असं म्हटलं जातंय. तर वास्तविक सुभाष देशमुख हे सोलापुरातच होते, मात्र त्यांनी बावनकुळे यांच्या दौऱ्याकडे पाठ फिरवली होती. शेवटी जाता जाता बावनकुळे सुभाष देशमुखांना भेटायला गेले, त्यामुळे त्यांच्यात चर्चा ही झाली. बावनकुळेनंतर चंद्रकांत पाटील ही सोलापुरात आले होते, त्यांनीही सुभाष बापूंची घरी जाऊन भेट घेतली. त्यामुळे दोन्ही देशमुखांची नाराजी ही कायम आहे. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे आणि वरिष्ठ नेते चंद्रकांत दादांच्या दौऱ्यानंतरही दोन्ही देशमुखांची नाराजी कायम होती. त्यातच कल्याण शेट्टी आणि कोठे या नवख्या आमदाराला पक्षश्रेष्ठींकडून झुकतं माप मिळत असल्याने देशमुखांची नाराजी आहे. तसेच इतर पक्षातून आलेल्या लोकांना सन्मानाची वागणूक देताना जुन्या आणि निष्ठावंतांवर अन्याय होत असल्याची भावना दोन्ही देशमुखांच्या मनात निर्माण झाली आहे.
दरम्यान दोन्ही देशमुखांची नाराजी दूर करण्यासाठी आता खुद्द मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सूत्र हातात घेतल्याची माहिती आहे. सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख या दोघांना चर्चेसाठी मुख्यमंत्र्यांनी मुंबईला पाचारण केले. विशेष म्हणजे दोन्ही देशमुखांना वेगवेगळ्या दिवशी बोलवण्यात आले. येत्या बुधवारी दिनांक 4 जून रोजी, गुरुवारी तर 5 जूनला दोघांनाही चर्चेसाठी मुख्यमंत्र्यांनी बोलवले. आता मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर तरी दोन्ही देशमुखांची नाराजी दूर होणार का, हा खरा सवाल आहे. विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख यांची आपापल्या मतदारसंघावरती घट्ट पकड आहे. मागे 2017च्या सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीत आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली भाजपची सत्ता आली होती. आमदार सुभाष देशमुख यांनी सोलापूर दक्षिणमध्ये प्रथमच भाजपचे सर्वाधिक नगरसेवक हे निवडून आणले होते. सोलापूर महापालिकेवर भाजपची पुन्हा सत्ता आणायची असेल तर दोन्ही देशमुखांकडे दुर्लक्ष करणं हे महागात पडू शकतं. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्यात लक्ष घातलं आहे.